उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांवर जोरदार निशाणा साधलाय. निर्लज्जम सदा सुखी असं उद्धव ठाकरेंनी श्रीरामपूरच्या सभेत फडणवीसांना म्हटलंय. पाव उपमुख्यमंत्री केलं तरी हसतायत असं म्हणत उद्धव ठाकरेंनी निशाणा साधला.
देशाचे गृहमंत्री आहेत अमित शाह, आमच्या राज्याचे आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांचं कोणत्या शब्दात वर्णन करावं तेच मला कळत नाही. कारण फडतूस बोलून झालं, कलंक बोलून झालं, काय नालायक बोलून झालं, काय फरकच पडत नाही, काहीच फरक पडत नाही. म्हणजे आता ते एवढं असे झाले, बेगुमानपणाने वागतायत, निर्लज्जम सदा सुखी. बरं, आता ज्या अशोक चव्हाणांवरती आरोप केले त्यांच्याच मांडीला मांडी लावून त्यांचं स्वागत करतायत. मी मगाशच्या सभेत बोललो की त्यांची परिस्थिती आता मला नाही आबरू, मी कशाला घाबरू अशी झालेली आहे. मला आबरूच नाही, मी कशाला घाबरू तुम्हाला, कोण तुम्ही? अरे मी असाच आहे, तुम्ही काय बोलाल आणखीन बोलून बोलून बोला, मला काही फरक पडत नाही. एवढा निर्लज्ज असतो तोच सदा सुखी असतो. काही मुख्यमंत्र्याचा पाव उपमुख्यमंत्री केला तरी आनंदात आहे.